ही भाजी कशाची आहे जर कोणाला ओळखू आली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, ही भाजी तोडून आणलेली आहे. पहिला पाऊस पडला की आठ दिवसात ही भाजी उगवायला लागते. रानामध्ये पडितात ही भाजी असते. तर याला तसं तरोट्याची भाजी म्हणतात आमच्याकडे. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते सांगा. ज्यांचे सांधेदुखी किंवा वाताचा प्रकार ज्यांना आहे ते लोक ही भाजी आवर्जून खातात पावसाळ्यामध्ये. म्हणजे पहिल्या एका महिन्यामध्ये ही जा भाजी छान लागते, नंतर याला फुलं येऊन शेंगा येतात. तर ही भाजी आणलेली आहे रानातून. तर याला छानपैकी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे दोन तीन पाण्याने. तर मी इथे छानपैकी निवडून घेतली, नंतर याला धुवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मेथीच्या भाजीसारखी दिसते ही आणि खायला छान लागते. म्हणजे थोडीशी कडवट असते, पण ज्यांना त्रास आहे वाताचा ते आवर्जूनच खात. तर याला छानपैकी आता चिरून घ्यायचं आहे, बारीक असं चिरूया. थोडीशी रठ असते ही भाजी, म्हणजे आपण म्हणू शकतो म्हणजे कोवळी नाही, थोडीशी रठ असते चिरायला. याला छानपैकी बारीक चिरून घ्यायचं आहे, म्हणजे शिजायला सोपं जातं. नंतर दोन तीन पाकळ्या लसणाच्या चिरून घेतलेल्या आहेत मी आणि एक मोठा कांदा चिरून घ्यायचा आहे. एकदम सिंपल असते ही भाजी, यामध्ये टोमॅटो वगैरे कोथिंबीर टाकायची आवश्यकता नाही आहे. तर बघा, मी एक चमचा तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. तेल छान तापल्यावर त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे अर्धा चमच. मोहरी तडतडली की जिरं टाकायचं आहे. लगेचच लसूण टाकून घेतला, नंतर कांदा टाकला आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ, लाल तिखट अर्धा चमचा, थोडीशी हळद असं टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये ही भाजी टाकून घ्यायची आहे आणि छानपैकी परतून घ्यायचं आहे. आधी मोठ्या आचेवर नंतर कमी आचेवर असं ही होऊ द्यायची आहे छानपैकी. दोन ते तीन मिनटं लागतात पूर्ण भाजी व्हायला. याला झाकण ठेवून अजिबात शिजवायचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान आपली भाजी दिसत आहे. मेथीच्या भाजीसारखीच दिसत आहे, फक्त चवीला थोडीशी वेगळी असते, म्हणजे उग्र म्हणू शकतो आपण, आणि थोडीशी कडवट असते. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.